पोल्ट्री उत्पादकांच्या समस्या, पोल्ट्री उत्पादकांच्या समस्या, पोल्ट्री उत्पादकांच्या करायचं काय? अरे या प्रीमियम चिक्स करायचं काय?
करून सांगितलं, तुम्ही काय येऊ नका, पक्षी आम्ही देणार नाही. तुमच्या कंपनीचे फोन आहे ते की काय चाललंय का आता?
पोल्ट्री व्यावसायिकांची फसवणूक, प्रीमियर चिक्स फीड कार्यालयावर पोल्ट्रीधारकांचा मोर्चा. प्रीमियम चिक्स कंपनीकडून पोल्ट्री व्यावसायिकांची आर्थिक फसवणूक झाल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. याबाबत तक्रार करण्यासाठी पोल्ट्रीधारक कंपनीच्या दहिवडी शाखेत गेले असता त्यांना कोणतंही स्पष्ट उत्तर देण्यात आलं नाही. तसेच संबंधित पोल्ट्रीधारकांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. पोल्ट्री व्यावसायिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली असून दहिवडी कार्यालयाला टाळे ठोकण्याचा निर्णय घेतला गेला. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी इथं येऊन योग्य तो न्याय देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलंय. कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याची संपूर्ण जबाबदारी कंपनीवर असणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. आजच्या या ठिकाणी झालेल्या मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, पैलवान शंकर वलेकर, दत्तूकाका घाडगे, राजू मुळीक तसेच सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनचे सचिव तेजस पारगावकर, अविनाश करपे, सुहास भोसले, अप्पासो गायकवाड व परिसरातील अनेक पोल्ट्री व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे आंदोलन म्हणजे पोल्ट्री व्यावसायिकांच्या हक्कासाठी आणि फसवणुकीविरोधातील संघर्षाची ठोस सुरुवात आहे. यावेळी दहिवडी पोलिसांच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता.
साधी गोष्ट, 2.5 किलोचा पक्षी व्हावा विक्रीसाठी अशी गाईडलाईन्स आहे. वरच्या 1.5 किलोचं खाद्य शेतकऱ्यांना का सोसावं? 70% जर 2.5 किलोचा पक्षी तयार करायला जर 70% खर्च लागत असेल तर वरच्या 30% खर्चाची जबाबदारी शेतकऱ्यांना का घ्यावी?
60 ते 65% फक्त खाद्यासाठी लागतं, हे सगळ्यात मोठा खर्च आहे.
वरचे 1.5 किलो तयार करायला 30% लागतं असं गृहीत धरू ना.
आणि ते तुम्ही भुर्दंड पाडताय शेतकऱ्यावर, मग त्याचं मायनस मध्ये बिल झालं नाही तर काय होईल?
तुम्ही 2.5 किलो पक्षी झाला पाहिजे ही भूमिका ठेवून जेव्हा त्याची बरोबर उचल कराल तर वरचे दिवस त्याला मिळतील ना.
जेव्हा त्याला पैसे मिळणार आहेत.
1.5.
शासनाने सांगितलंय खाण्यायोग्य पक्षी आहे, तुम्ही 3-3 किलोचा पक्षी का करताय?
हे हे साहेब, हे जे तुम्ही पाठवलेलं आहे ना, ह्याचा आम्ही सगळा पाठपुरावा करून वर वरिष्ठांशी बोललेलो आहे त्या गोष्टी.
ठीक आहे साहेब, मग आमची विनंती आहे, जोपर्यंत वरच्यानी निर्णय घेत नाही तोपर्यंत हे कार्यालय चालायचं नाही.
हां.
तुम्ही स्वतःहून टाळा लावा आणि इथनं बाहेर निघा. नाही चालवायचं इथलं कार्यालय,
तुमच्याकडे काय कोणतंही लेखी पण नाही, तुम्ही लेखी पण पत्रव्यवहार त्यांच्याशी काय केला नाही.
तुम्ही स्वतः बंद करा ते कार्यालय, चालवायचं नाही. आमच्या भूमिका मांडण्यासाठी तुम्हाला जर 10 दिवस 15 दिवस दिले नसतील,
हा
बिल बिल
बिलं कुठे गेली ती? मायनस काढलेली बिलं किती आहेत? तुम्ही जर म्हणत असाल की आत या बसायला किती फार्म.
गाईडलाईन्स मध्ये तुम्ही न्या ना. तुम्ही उचल नाही उठाव नाही म्हणजे तुम्ही मार्केटिंग मध्ये कमी पडताय.
नाही, मार्केटिंगमध्ये जर कमी पडत असेल समजा, तर आम्ही त्या साईजला तेवढा रेट देतोय ना वाढवून.
मग मायनस का बिल निघतात त्याचं उत्तर द्या.
मायनस म्हणजे त्यांचा आता जर मरतूक वगैरे झाली तर मायनस.
अहो, 140 शॉर्टला सदी सर.
तुम्ही जर 70 दिवस पक्षी ठेवाल तर मरणार ना तो.
किती दिवसात उचल झाली पाहिजे? किती दिवसामध्ये उचल झाली पाहिजे साहेब, सांगा ना, किती दिवसात उचल झाली पाहिजे? काय गाईडलाईन, आदर्श गाईडलाईन्स काय आहेत? किती दिवसात उचल झाली पाहिजे?
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.